Tiger Career Academy चे संस्थापक हर्षदजी चौकडे सर या ठिकाणी आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करतात.
आपण सर्वजण विचार करतो, आपण कधी जर आपण डोंगरावरती गेलो किंवा माळावरती गेलो तर लिंबाचं झाडच का हिरवं असतं उन्हाळ्यामध्ये? आपण कधी शोधलं का? कधी जर कधी शोधलं तर एक बार कधी पण विचार करा, तर लिंबाचं झाड जेव्हा त्याला जेव्हा पाणी भरपूर भेटतं ना, तर ती पुढच्या पुढच्या किंवा वर्षाची ती पूर्ण पाण्याचा साठा स्वतःपाशी तयार करून ठेवतो. म्हणजे मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, आज आपली भरती आज सक्सेस झाली ती, पण आज आपण सक्सेस होण्यासाठी आपण लढतोय, आज धडपडतो सगळेजण सक्सेस होण्यासाठी. मग आपली आपली इतकी मोठी तहान पाहिजेत की माझा बाप, माझी आई आज माझ्यासाठी रात्रंदिवस दुसऱ्याच्या रानात कष्ट करते. मग हे कष्ट स्वप्न मला आज सत्यात उतरायचं आहे ना, सत्यात उतरण्यासाठी मला चढावं लागन, मला जिजावं लागन. मग जिजण्यासाठी एक बघा एक उदाहरण तुम्हाला सांगतो. आज सगळ्यांच्या गळ्यामध्ये हार टाकलेत आपण, सगळ्यांनी सगळ्यांच्या गळ्यामध्ये हार टाकलेत. हे हार घातलेले फुलं एका एका झेंडूच्या झाडाचे सगळ्यांनी फुलं तोडले. ह्या झेंडूच्या झाडामध्ये आपण त्यामध्ये दोन भाग करू. त्याच्यामध्ये काही फुलं आपण आपण जेव्हा काही फुलं हारमध्ये ववले, काही फुलं साईडला मांडले. पण जेव्हा विचारलं जातं या दोन्ही फुलांना की यार तुला काय करायचं, तर त्यातलं एक फुल म्हणतो, यार मला मला वेदना नाही सहन करायच्या, ती सुई टोचून कुणी घ्यायची. म्हणून त्यातलं एक फुल म्हणतं मला वेदना सहन नाही करायच्या. मग एक म्हणतो मी वेदना सहन करतो. मग वेदना सहन करायला सुरू झाल्यानंतर जेव्हा वेदना सुरू तेव्हा ते पूर्ण हार बनतो. आपण हार कुठं घालतो सगळ्याला माहीत आहे. एकदा देवाच्या देवाच्या गळ्यात घालतो किंवा जो सक्सेस विद्यार्थी आहे त्याच्या गळ्यात घालतो, बरोबर. एक फुल कुठं घालतो आपण? हार त्या गळ्यात घालतो. तिचा दुसरा भाग फुलाचा, जेव्हा ते सक्सेस मुलं होतात तेव्हा त्याच फुलाच्या आपण पाकळ्या तयार करतो आणि ती त्यांच्या अंगावर टाकतो. पण टाकलेले फुलं किती वेळ अंगावरती असतात? एक काही क्षणभर असतात. तेच फुलं खाली पायाखाली पडले जातात आणि त्याच पायाखाली आपण ते फुलं तुडवलं जातं. मग तो खाली पायाखाली पडला फुल एक बोलतो वरच्या फुलाला, अरे का रे असं, आपण दोघं एक तर एकाच आईचेत ना, मी पायाखाली का आणि तू गळ्यात का? मग तो गळ्यातलं फुल एक सांगतं तेव्हा, अरे जेव्हा वेदना सहन करायचं होतं ना तेव्हा तू माघार हटला आणि तेव्हा मी पुढाकार घेतला, मी पुढाकार घेतला आणि वेदना सहन केल्या आणि आज म्हणून मी गळ्यात आहे म्हणून तू खाली पायात आहे. म्हणजे उदाहरण सांगतात तर एकच आहे याच्यामध्ये की आपण उदाहरण सांगतात तर एकच आहे की आज आपल्यासाठी आपला बाप आणि आपली आई आज रात्रंदिवस झटते, कारण की माझं पोरगं माझं पोरगी सक्सेस व्हायला पाहिजेत आणि सक्सेस झाली पाहिजेत. एक दिवस आज मी ज्या आबाळाच्या छताखाली मी जे रानात.